ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
महाराष्ट्र शासनाने नुकतेच अर्थसंकल्पात विविध योजना जाहीर केल्या. यातील काही योजनांचे अर्ज करण्याची सुरुवात 1 जुलैपासून झाली असून योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाल्याचं पाहायला मिळते आहे. नुकतेच शासनाने जाहीर केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी नगर शहरातील सर्वच तलाठी कार्यालयांमध्ये महिला वर्गाने दाखले काढण्यासाठी गर्दी केली आहे. पहिल्याच आठवड्यात योजनेच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी प्रचंड गर्दी शासकीय कार्यालयात झाल्यानं शासकीय अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची देखील मोठी धांदल उडाल्याचं पाहायला मिळते आहे. नागरिकांची आणि अधिकारी कर्मचाऱ्यांची उडालेली झुंबड पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढे सरसावली असून शहर राष्ट्रवादीचे पदाधिकारी नागरिकांच्या साहाय्यासाठी आजपासून तलाठी तसेच तहसील कार्यालयाबाहेर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या दोन्ही कार्यालयाच्या बाहेर उपस्थित राहून नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात मदत करणार असल्याचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय.
या राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महायुतीच्या सरकारने आज राज्याच्या नागरिकांसाठी ज्या काही योजना आणल्यात, उदाहरणार्थ लाडकी बहीण, त्याच्यानंतर गॅस सिलेंडरची, पिंक रिक्षाची, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायासाठी अशा अनेक चांगल्या चांगल्या योजना त्यांनी राज्याच्या नागरिकांसाठी व महिलांसाठी आणलेल्या आहेत. तर प्रथमतः मी महायुती सरकारचे आभार मानतो आणि याद्वारे आपल्या social media व आपल्या प्रेसद्वारे एक नगरच्या नागरिकांना आवाहन करतो की ह्या ज्या सर्व योजना आहेत, या योजनाच्या कागदपत्र जे लागतात याच्यात अनेक अडचणी या ठिकाणी नागरिकांना येत असतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील त्या भागातील किंवा आम्हाला सगळ्यांना आपण संपर्क करावा, जेणेकरून आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी कागदोपत्री येतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि उद्यापासून तलाठी कार्यालय असेल, सेतू कार्यालय असेल, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व पदाधिकारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. तसेच आमचं अजून दुसऱ्या याच्यावर संकल्पनेत काम चाललंय की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे सर्व नगरसेवक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, ते प्रभागनीय ज्या लोकांच्या अडचणी असेल कागदपत्र सोडवण्याचं काम करून त्या ज्या विविध कार्यालयात देण्याचं असेल आणि त्या कागदाची पूर्तता करण्याचं असं काम हे सर्व नगरसेवक करतील असे या ठिकाणी मी सांगतो. आणि अजून बी नागरिकांनी कुठल्याही प्रकारची जर या योजनेसंदर्भात अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आज नगर शहरातील समजा अहमदनगर महानगरपालिकेच्या विषयी तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या नगरपालिकेचा टाउन प्लॅनिंगचा विभाग आहे, ज्यावेळेस आम्ही नगरसेवक म्हणून या महानगरपालिकेत गेले 10 वर्षापासून काम करतो, अनेक वेळा आम्ही अनेक नगरसेवकांनी या ठिकाणी टाउन प्लॅनिंग विषयी अनेक प्रश्न उपस्थित केले होते आणि त्या प्रश्नाद्वारे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी अनेक वेळा आवाज आम्ही त्या ठिकाणी उठवला. तरी देखील काही घटना आपल्या निदर्शनात येत आहेत. तर मी आज या चॅनलद्वारे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, सर्वच विभागातील महानगरपालिका असेल किंवा सर्वच, इथून पुढच्या काळात आपण जर नगर शहरातील नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचाराच्या पैशाची मागणी केली किंवा तो प्रयत्न सुद्धा केला तर जसं आता एसीबी असेल किंवा कुठल्याही प्रकारचं खातं असेल ते त्यांचं कारवाई कागदपत्री काम करत असतं, तर आम्ही तसं न करता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे थेट आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ, तुम्हाला काळं पासून तुमची धिंड काढण्यात येईल, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि त्याच्यामुळं कुठल्याही नागरिकांना जर कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणी पैसे मागितले तर त्यांनी आमची थेट कॉन्टॅक्ट करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.